उत्तर महाराष्ट्रातही पावसाची तीच स्थिती आहे. धुळे जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पांझरा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. पश्चिम पट्ट्यातील पांझरा, मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अक्कलपाडा धरणाची पाणी पातळी वाढते आहे. त्यामुळे अक्कलपाडा धरणातून 10,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग पांझरा नदीपात्रात सोडण्यात आलाय. प्रशासनाच्या वतीनं नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी.
धुळे जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पांझरा नदीला या ठिकाणी पूर आल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. पांझरा नदी पात्रामध्ये प्रशासनाच्या वतीने अक्कलपाडा धरणातून सुमारे 10,000 पाण्याचा विसर्ग हा करण्यात आलेला आहे. नदी काठावरील गावांना हा सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने धुळे जिल्ह्याला काल रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. त्या अनुषंगाने रात्रीपासून मुसळधार पाऊस हा पश्चिम पट्ट्यामध्ये सुरू होता आणि त्याचाच परिणाम हा अक्कलपाडा धरणामध्ये या ठिकाणी पाण्याचा जलसाठा हा वाढला आणि त्याच्यातूनच हा आता 10,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अजून जर पाऊस पडला तर अजून हा विसर्ग वाढवण्यात देखील येणार आहे. त्याच्यानं जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर 80% हा धरणांचा जलसाठा या ठिकाणी झालेला आहे. पिण्यासह शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न देखील या ठिकाणी हा मिटलेला आहे. जर अजून प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येईल की अजून 2-4 दिवस पावसाचा जोर असाच राहणार आहे, त्यामुळे उर्वरित जो जलसाठा आहे तो देखील नक्कीच वाढेल आणि नागरिकांना देखील या ठिकाणी नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. कोणीही नदी पात्रात उतरू नये असे गावकऱ्यांना तसेच नागरिकांना देखील प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra news, Dhule.